काय रे जगदीश, काय करतोयस?
अरे, अक्षय तृतीया येते ना, तर माझ्या ताईसाठी मी नाही का ज्वेलरी शोधतोय ऑनलाईन ऑफर मध्ये.
अरे, ऑनलाईन का बघतोयस? आपल्या बजाजनगरचे ते अशोक काका वन ग्राम गोल्ड नाही का, त्यांच्याकडे अक्षय तृतीयेनिमित्त खूप भन्नाट ऑफर्स आहेत.
हा.
चल, तुला दाखवते मी.
खरंच?
हो, खरंच, चल.
चल बरं.
चल.
नैनों से बाण रे, जान ले लो ना जान रे.
आजपासून ते अक्षय तृतीयेपर्यंत सर्व गोल्ड प्लेटेड ज्वेलरी वरती चक्क तीस टक्के ऑफ मिळणार आहे. आणि आता मी तुम्हाला सांगते यांच्या काही स्पेशल ऑफर्स. हे मिनी गंठन जे एरवी मिळतं पस्तीसशे रुपयांमध्ये, ते आता अक्षय तृतीयेच्या स्पेशल ऑफर मध्ये मिळणार आहे फक्त पंचवीसशे ऐंशी रुपयांमध्ये. आणि त्यासोबतच एक हजार पर्यंतच गोल्ड प्लेटेड गिफ्ट सुद्धा मिळणार आहे. लॉंग गंठन, राणी हार आणि बांगडी सेट, ज्याची एकूण किंमत आहे आठ हजार नऊशे रुपये, आता ते आपल्या ऑफरमध्ये मिळेल फक्त आणि फक्त चार हजार नऊशे रुपयांमध्ये. लॉंग गंठन, नेकलेस सेट आणि बांगडी सेट जे मिळतात एरवी सात हजार शंभर रुपयांना, ते आता आपल्याकडे ऑफर प्राइस मध्ये मिळतील फक्त आणि फक्त तीन हजार आठशे मध्ये. लॉंग गंठन आणि मिनी गंठन, ज्याची एकूण किंमत आहे पाच हजार चारशे रुपये, ते आता मिळतील फक्त तीन हजार शंभर रुपयांमध्ये. लॉंग गंठन, झुबे सेट आणि बांगडी सेट, ज्याची एकूण किंमत आहे सहा हजार पन्नास रुपये, ते आता ऑफर प्राइस मध्ये मिळतील फक्त तीन हजार आठशे मध्ये.
तुम्हाला माहिती ना मग या ऑफर ग्रॅब करण्यासाठी कुठे व्हिजिट करायचंय?
Ashok Kaka one gram gold jewellery, Lokmanya चौक, मोहटादेवी मंदिराच्या बाजूला, bajajnagar, छत्रपती sambhajinagar.